सुरुवातीलाच बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेमुळे एकीकडे महायुतीचं सरकार सत्तेत आलं असलं तरी आता मात्र याच योजनेमुळे सरकारी तिजोरीवर प्रचंड भार पडतोय आणि यामुळे लाडकी बहिणीचे नियम हे आणखी कठोर करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. लाडकी बहीण योजनेसाठी आता तरुणींना वडिलांचं तर विवाहितांना पतीचं ई-केवायसी करणं हे बंधनकारक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी घटण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, लाडकी बहीण योजनेचे नियम आता आणखी कडक करण्यात आलेत, काय आहेत हे नियम?
अ, अगदीच दीपाली, आपण पाहतोय राज्य सरकारसाठी एक गेम चेंजर योजना ठरली, ती म्हणजे मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana. मात्र याच योजनेचे निकष आता अजूनच कठोर करण्यात आले आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये आपण पाहिलं तर मग महिलांना केवायसी करणं बंधनकारक केलं होतं, परंतु आता केवळ महिलांनाच नाही तर म-, ज्या अविवाहित महिला आहेत त्याचे, त्यांच्या वडिलांना आणि ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्या नवऱ्यांना केवायसी करणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे त्याच महिलेला जातील जिचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणार आहे. मात्र बहुतांश महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असल्याचं सरकारला आढळून आलं आणि त्यामुळे केवायसी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. परंतु आता केवळ महिलांचीच केवायसी प्रक्रिया नाही तर त्यांच्या, अ, नातेवाईक म्हणजेच विवाहितेच्या नवऱ्याची आणि अविवाहितेच्या वडिलांची देखील ई-केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. याचं कारण म्हणजे की अनेक बोगस लाभार्थी हे राज्य सरकारला आढळून आले आहेत. अनेकांचं उत्पन्न हे जास्त असून देखील त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला, त्यामुळे यांना आ-, आळा घालण्यासाठी हे जे निकष आहेत ते लावण्यात आले आहेत. कारण का या एका योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर देखील आर्थिक भार पडलेला आहे आणि त्यामुळे हा सगळा खटाटोप जो आहे तो राज्य सरकारतर्फे केला जात आहे. दीपाली.
निश्चितच जुई, त्यामुळे या लाभार्थ्यांची संख्या आणखीनच घटेल येत्या काळात. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.